Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वाशिमच्या कारंजा शहरात ऑटो रिक्षा दुरुस्तीचे काम करणाऱ्या शकील रशीद चौधरी या व्यक्तीवर सात ते दहा लोकांनी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान जीवघेणा हल्ला केला असून त्यात शकील रशीद चौधरी हा गंभीररित्या जखमी झालाय. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध असून त्यामध्ये सात ते दहा जण शकीलच्या दुकानात घुसून त्याच्यावर जीवघेणा हल्ला करत असल्याचं दिसून येते. या संदर्भात शकीलचे वडील रशीद चौधरी यांनी कारंजा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून शकीलवर सध्या अमरावतीमध्ये खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. पोलीस ठाण्यात या प्रकारात गुन्हा नोंद झाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. महाशिवरात्रीनिमित्त वाशिमच्या पद्मेश्वर मंदिरात रात्री बारा वाजता शिवपार्वतीचा विवाह पार पडला. या विवाहा अगोदर हजारो भाविकांनी वाशिम शहरातून वरात काढली होती. ही वरात पद्मेश्वर संस्थानावर पोहोचल्यानंतर हजारो भाविकांच्या उपस्थितीत मंगलाष्टके म्हणून शिवपार्वतीचा विवाह लावण्यात आला. या विवाह सोहळ्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. हळदीच्या दरात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वाढ होत असून वाशिमच्या रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीत काल हळदीला सतरा हजार रुपये प्रति क्विंटलपेक्षा अधिक दर मिळाला. ज्या शेतकऱ्यांनी हळद साठवून ठेवली होती त्यांना आता मोठा फायदा होताना दिसतोय. हळदीला सर्व स्तरांवरून चांगली मागणी असते, मात्र मागील वर्षी हळदीला इतर मसाला पिकांच्या तुलनेत कमी दर मिळाले होते. त्यामुळे सुरुवातीच्या काळात हळद विक्रीला नेणाऱ्या शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झाले. मात्र मागील हंगामात ज्या शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळाला नाही त्यांना यंदा वाढलेल्या दरामुळे दिलासा मिळताना दिसतोय. राज्यात सध्या तापमानात वाढ होत असून सर्वाधिक तापमान वाशिम जिल्ह्यात नोंदवलं गेले. उन्हाळ्याच्या दिवसात छताला, स्लॅबला चुना व रंगात मिसळल्या जाणाऱ्या ॲडेसिव्ह द्रावणाचं मिश्रण करून पांढरा रंग दिल्याचा उन्हाच्या दाहकतेपासून काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो, असा सल्ला वाशिमच्या कारंजा येथील सर्व धर्म मित्र मंडळांना नागरिकांना दिलाय. ही स्वयंसेवी संस्था उष्म लाटेपासून बचाव कसा करायचा याबाबत कारंजा तालुक्यात जनजागृती करत आहे. या उपायासाठी अतिशय कमी खर्च येतो, त्यामुळे जिल्ह्यातील शासकीय कार्यालयासह घर लोकसभांतून अंगणवाडी, शाळा, समाज मंदिरे या ठिकाणी योजनांसाठी अंमलबजावणी व्हावी असे आवाहन या संस्थेचे अध्यक्ष श्याम सवाई यांनी केलं आहे. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमध्ये अग्नितांडव पाहायला मिळत आहे. भोपाळमध्ये राज्य सरकारच्या मंत्रालयाला आग लागल्याची माहिती समोर आली आहे. इमारतीच्या चौथ्या मजल्यावर आग पसरली असून मंत्रालयाच्या इमारतीच्या पहिल्या, चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मजल्यावर आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. भोपाळमधील वल्लभ भवन राज्य सचिवालयाला शनिवारी सकाळी भीषण आग लागलीची मोठी दुर्घटना घडली आहे. मंत्रालयाच्या इमारतीच्या चौथ्या मजल्यापर्यंत आग पसरली आहे. अग्निशामक दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा स्टेटस ठेवला म्हणून भाजप कार्यकर्त्याला शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून जबर मारहाण करण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांचा स्टेटस का ठेवला असा विचारत ही मारहाण करण्यात आली. ही घटना बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात लहुरी गावात घडली. त्यामुळे केज तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापले. प्रेम प्रकरणातील किरकोळ वादातून एका मित्राने आपल्याच मित्राला निर्जनस्थळी नेत त्याची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना नागपूरच्या वाटोदा पोलीस ठाण्याअंतर्गत गुरुवारी उघडकीस आल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती नागपूर पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून पुढील कारवाई केली असता त्यांनी तीन मारेकऱ्यांना पोलिसांनी अवघ्या काही तासात अटक केली आहे. रवी सावा असे मृतकाचे नाव असून तर या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आवेज मिर्झा, बेकुनाल खडतकर आणि आयुष पेठे असे या तीन संशयित आरोपींची नावं आहेत. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा अद्याप कायम आहे. जागा वाटप संदर्भात चर्चा करण्यासाठी महायुतीच्या नेत्यांमध्ये बैठकीचं सत्र सुरू आहे. गेले दोन दिवस दिल्लीत मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अमित शहांच्या निवासस्थानी बैठक झाली. मात्र अद्याप महायुतीच्या जागा वाटपावर एकमत आहे. त्यांचं शिंदेंना दोन अंकी जागा आणि अजित पवारांना एक अंकी जागा मिळणार असल्याची माहिती आहे. राजस्थानमधील कोटा येथे विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचं सत्र काही थांबत नाहीये. महाशिवरात्रीच्या पहाटे कोटा येथील आणखी एका वाईट बातमी मिळाली आहे. गुरुवारी सकाळी विद्यार्थ्यांनी कीटकनाशक औषध खात आत्महत्या केली आहे. अभिषेक कुमार असे या विद्यार्थ्याचं नाव आहे. अभिषेक बिहारच्या भागलपूरचा रहिवासी होता आणि कोटा येथे जेईई मेन्सची तयारी करत होता. राजस्थान पोलीस आणि प्रशासनाच्या प्रयत्नानंतर कोटामधून अशा धक्कादायक बातम्यांचा ओघ थांबत नाहीये. परीक्षा आणि कायमच्या दबावामुळे कोटा येथे गुरुवारी आणखी एका विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. साडेतीन वर्षाच्या निष्पाप बालकाला एका तेरा वर्षीय मुलाने साठवलेल्या सांडपाण्यात फेकून दिल्याचा निष्पाप बालकाचा नाकातोंडात पाणी जाऊन दुर्दैवी अंत झाल्याची धक्कादायक घटना मालेगावच्या दातानगर भागात घडली. या मुलाला पाण्यात फेकून दिल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. हसन मलिक मुसरुद्दीन हुसेन असे मृत मुलाचे नाव असून हलवाई मशीद परिसरातील यंत्रमा कारखान्याजवळ हसन याच्या मित्रासोबत खेळत असताना त्या ठिकाणी एक टोपी घातलेला तेरा वर्षीय संघर्षित मुलगा आला. त्यांनी त्या हसनला उचलून घेतले व सांडपाण्यात फेकून दिले. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.